मित्रांनो, व्हिडिओ नंबर 362. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. आज मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे मित्रांनो. त्याच्यापैकी पहिली गोष्ट आहे पौष्टिक आहारासाठी होल-व्हीट. काय ते होल-व्हीट बघूया. आजच्या व्यग्र जीवनात सुदृढ राहणे खूप गरजेचे आहे. Very good. खाण्यापिण्याद्वारे शरीर सहजतेने व्यवस्थित ठेवता येऊ शकते. आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी अन्न पौष्टिक असणे अत्यंत आवश्यक असते. Very good. अन्नात फायदा जास्तीत जास्त राहील याची दक्षता घ्यायला हवी. जेवणात गव्हाचा पुरवठा चपात्याने होत असतो. चपातीसाठी गव्हाचे पीठ खरेदी करताना आपण हवी तेवढी दक्षता बाळगत नसतो. काय ते बघूया. काय आहे नव्हे बघूया. ज्या वेगाने काळ बदलत चाललेला आहे त्याच वेगाने दिनचर्येत कामाचे ओझे वाढत जात आहे. यामुळेच आजकाल काही खास कंपन्या होल व्हीटचे पोषण अर्थात गव्हाचे सारे गुण टिकवून ठेवत पीठ तयार करतात. गव्हाच्या पिठाव्यतिरिक्त होल व्हीटच्या गुणांनी भरपूर ITCने सनफिस्ट होल व्हीट पास्ता, मॅगीचे आटा, नूडल्स आणि इतर अनेक उत्पादने बाजारात उतरवली आहेत. या स्वादिष्ट खाद्यपदार्थामुळेच मुलांनाही होल व्हीटचे पोषण मिळत आहे. नूडल्स आणि पास्ता इत्यादी मुलांमध्ये खूप पसंत केला जात आहे. त्यामुळेच यात होल व्हीटचे पोषण टाकले आहे. मोठ्या माणसांनाही या पोषणाची अत्याधिक गरज असते, त्यासाठी त्यांनाही होल व्हीटच्या पिठाची गरज असते. ITCने आशीर्वाद पीठ 0% मैदा व 100% संपूर्ण पीठ सुनिश्चित केले आहे. मुद्दा दुसरा बघूया मित्रांनो. पोटाच्या समस्येचा उपाय मसाल्याच्या डब्यात कसं ते बघूया. दमदार दालचिनी. दालचिनी आपले शरीर गरम ठेवण्याचे तसेच रक्ताभिसरण संतुलित ठेवण्याचे काम करते आणि शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. यातच अँटीबॅक्टेरियल आणि अँटी फंगल गुणही असतात. याचा वापर आपल्याला अल्सरपासून वाचवतो, अर्थात आपले पचन नेटके ठेवतो. यात असलेले मिनरल, मॅंगनीज, फायबर आणि एसेन्शियल ऑइल पोटासंबंधित समस्यापासून आराम देण्यास मदत करतात.
दालचिनी चहात मिसळून पिऊ शकता. जुलाब थांबवण्यासाठी दिवसातून दोनदा पाण्यासोबत 3 ग्रॅम दालचिनी पावडर वापरावी. मधासोबत दालचिनी, आले आणि जिरेपूड समप्रमाणात मिसळून 1 चमचा मिश्रण बनवून घ्या. हे मिश्रण बनवून घ्या. हे मिश्रण दिवसातून 2 ते 3 वेळा घेतल्यास जुलाबात आराम पडतो. Very good. हळदीचे रंग. हळद अँटीसेप्टिक आहे हे तर आपण जाणतच असाल, पण आता हेही जाणून घ्या की ही सूज कमी करण्यासही उपयुक्त असते. छान. त्याच्या वापरामुळे गॅस होत नाही, अपचनापासून आराम मिळतो. सोबतच ही लिव्हरसाठी खूप फायदेशीर असते. लिव्हरच्या समस्येसाठी हळदीचे पाणी एखाद्या औषधापेक्षा कमी नाही. Very good. हळद शरीराची रोगप्रतिकारक क्षमताही वाढवते. फायदेशीर लसूण. आता लसूण काय ते बघूया. लसणामध्ये सर्व औषधी गुणांसोबत अँटी मायक्रोबाईल खूबीही असते. हा पोट नेटके ठेवण्यासोबत हृदयही चांगले ठेवतो. आपण हवा तर याचा वापर रिकाम्या पोटी कॅप्सूलप्रमाणे करू शकता. Very good. या रिकाम्या पोटी लसूण पाण्यात उकळून ते पाणीही पिऊ शकता. Very good. बडीशेप. बडीशेप आपली भूक वाढवते. याच्या सुवासाने भूक लागते व जेवावेसे वाटते. Very good. यातील फायबर अन्न पचवायचे काम करते. बडीशेप आपण कच्ची खाऊ शकता, भाजकी बडीशेप रेसिपीत वापरू शकता. आणि एक छोटासा मुद्दा आहे मित्रांनो, आज पडत असल्यास, <clears throat> आव पडत असल्यास मोरावळ्यासह पिकलेल्या कवठाचा गर घेतल्यास आराम पडतो. 4 कप पाण्यामध्ये मूठभर धणे घालून 1 कप होईपर्यंत उकळावे व गाळावे. हे पाणी सकाळ संध्याकाळ घेतल्यास आव पडायची थांबते. Very good. जेवणात कढीपत्त्याची कच्ची पाने किंवा कढीपत्ता, कोशिंबिरी, चटणी खाल्ल्यास आव पडायची थांबते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.